लोकशास्त्र न्यूज मध्ये आपल्या प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत आज आपण नाशिकच्या सोमेश्वर धबधब्यावर या ठिकाणी आलेलो आहे या ठिकाणी जर आपण बघितलं पर्यटकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी दिसून आहे शनिवार रविवारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी आपल्या परिवारासोबत आपल्या बालकांसोबत या ठिकाणी हे सौंदर्य बघण्यासाठी लांबून लांबून परराज्यातून देखील या ठिकाणी पर्यटक या ठिकाणी आनंद घेत असतात या ठिकाणी काही नागरिक आहेत भाऊ काय ना आपलं गणेश पाटील कुठून आलाय मी इथून नाशिक पर्यटक कसं वाटत या ठिकाणी आपण जर बघितलं वतीने काय परिट्र करणं गरजेचं आहे थोड सट्टी गरजेचे अजून काय होणं अपेक्षित या ठिकाणी अजून काही अजून आहे दादा कुठून आले तुम्ही अहमदनगर अहमदनगर काय सांगाल तुम्ही या ठिकाणी आहे कसं वाटलं छान आहे खूप छान आहे फक्त थोडी स्वच्छता वगैरे असायला पाहिजे इथं कारण लोक अस्वच्छता करतात पण त्यांना कोणतरी सांगण्यासाठी कोणतरी इथं एक नेमलेलं पाहिजे व्यक्ती एखादी दुर्घटना घडली तरी त्यासाठी पण आणि एक साफसफाईसाठी

वरती पण किती आहे पाहिलं ना तुम्ही पर्यटकांची थोडीशी गायत्री नितीन माई खूपच नये आहे सगळं पण मग या ठिकाणी सुरक्षा रक्षक वगैरे पाहिजे कारण बरेच अपघात होतात अशा ठिकाणी आणि सुरक्षेची काळजी नाही घेतली जात एकदम एकदम टोकाला जाऊन फोटो फोटो काढतात काढतात तुम्ही बघताय कडेला उभं लोक असं त्यामुळे ते तेवढंच आहे की सुरक्षा पाहिजे इथे कोणीतरी म्हणून आपला जीव सांभाळावा बस बाकी काही नाही या ठिकाणी आता तुम्ही सोबत आलेला आहे हो या ठिकाणी व्यवस्था व्यवस्था पाहिजे का नाही एवढी नाही दिस कसं थोडस आणि कस पब्लिक पण ऐकत नाही ना शासनाने जरी किती करायचं ठरवलं पब्लिक ऐकलं पाहिजे त्याच बरं तू या ठिकाणी जर आपण बघितलं आपण नागपूर सोबत आलेलं आहे या ठिकाणी कुठलाही सुरक्षा गाड या ठिकाणी उपस्थित ऐकलं नाही कोणीच नाही ते प्रशासनाला काय आव्हान करत प्रशासनाला आव्हान अरे किती ना ना? ते नागरिकांची सुरक्षा ही सगळ्यात महत्वाची आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी काय तरी उपाययोजना केले पाहिजे धन्यवाद अजून काय नाव काय सामरे काय सांगतात तुम्ही त्या ठिकाणी इथे सौंदर्य आहे या ठिकाणी लाखो भाविक या ठिकाणी पर्यटक या ठिकाणी बसतात या ठिकाणी प्रशासनाने कशी सोय केली कारण आता आम्हाला अनुभव नाही पहिल्यांदा वेळेस आलेलं आहे ना त्याच्या बाप काय सांगणार ना आपण काहीच नाही लोक सुविधा सगळ्या सुविधा जागेला पाहिजे नक्कीच या ठिकाणी आपण जर बघितलं या ठिकाणी पर्यटकाच्या अनेक त्यांनी तक्रारीचा पाडा वाढून काढलेला आहे या ठिकाणी जर आपण बघितलं तर लहान नातवंडासोबत आपल्या परिवारासोबत या ठिकाणी सौंदर्य बघण्यासाठी या ठिकाणी सोमेश्वर धबधब्याला येत असतात परंतु प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची सोय या ठिकाणी केली गेली नाही त्यामुळं प्रशासनाला लोकशास्त्र न्यूजच्या माध्यमातून एक आव्हान आहे आपण या ठिकाणी जे पर्यटक आहे त्यांच्या सोयीसाठी नेहमी तत्परता वागल पाहिजे